नमस्कार, मी गायत्री. नागरिकांचा दृढ विश्वास अमरावती ट्वेंटी फोर मध्ये आपले स्वागत. किसान विरोधी तसेच बिल विरोधात चालू असलेल्या किसान मोर्चाला युवक काँग्रेसतर्फे जाहीर पाठिंबा.
अमित शहा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मोदी सरकार मुर्दाबाद. होश में आओ, होश में आओ, होश में आओ. मोदी सरकार होश में आओ.
आज काँग्रेस पक्षाच्या युवक काँग्रेसच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विरोधात जो कायदा आहे त्या कायद्याच्या विरोधात या ठिकाणी शे काँग्रेस युवक काँग्रेसच्या सगळ्या माझ्या युवक बांधवांनी या ठिकाणी आंदोलन केलं. मोदी सरकारची अर्थी काढली. या ठिकाणी या शेतकऱ्यांच्या विरोधात जो कायदा आहे तो रद्द झाला पाहिजे. आज आपण बघतोय पंजाबमध्ये जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाच्या माध्यमातून सगळे शेतकरी गेल्या अकरा दिवसापासून बाहेर बसलेले आहे, तरी या केंद्र सरकारला जाग येत नाही. म्हणून उद्या या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र बंद या ठिकाणी केलेला आहे. काँग्रेस पक्ष, विरोधी पक्षातले जे काही सहकारी पक्ष आहे त्यांनी सुद्धा या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. आणि माझा सर्व शेतकरी बांधवांना आणि सर्व जनतेला, व्यापारी वर्गांना सगळ्यांना विनंती आहे की उद्याचा जो भारत बंद आंदोलन या ठिकाणी भारत बंद आहे त्या भारत बंदामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. व्यापाऱ्यांनी, दुकानदारांनी, कपडेवाल्यांनी, औषधीवाल्यांनी सगळ्यांनी या ठिकाणी या याच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आणि हा जो काळा कायदा आहे जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. आणि केंद्र शासनाने हा जो कायदा, मोदी सरकारने हा जो कायदा केलेला आहे तो निश्चितच रद्द झाला पाहिजे, शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. यासाठी काँग्रेस पक्ष या ठिकाणी असणारा आमचा युवक काँग्रेस पक्ष याच्या शेतकऱ्यांसोबत आहे. म्हणून आजचा हा युवक वर्गाने आंदोलन केलं, त्याचं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिलेलं आहे आणि त्यातून आम्हाला न्याय मिळेल अशी आशा व्यक्त करतो.
दिल्ली में जो आंदोलन चालू होता है तो उसका समर्थन है क्या कांग्रेस?
हाँ, बिल्कुल हंड्रेड परसेंट. उसके वजह से आज जो कल का बंद रखा है उसके समर्थन के लिए कांग्रेस पक्ष ने कल का आंदोलन में सहभागी होने वाले हैं.